नमस्कार, स्वागत आहे तुमचे Ashvini desai recipes. मी आज karad special Akkha Masoor बनवणार आहे. त्याकरिता इथे मी या वाटीप्रमाणे अख्खा मसूर घेतला होता. दोन वेळा स्वच्छ धुवून असा दोन तास भिजत ठेवला होता, छान भिजलेला आहे. मी सुद्धा कराडचीच आहे आणि मी akhha Masoor ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. कढईमध्ये आता दोन पळ्या तेल घालायचं. तेल छान गरम झालेलं आहे. जिरे घालायचे, एक चमचा जिरे. जिरे छान तडतडले. तर ठेचून घेतलेला आठ ते दहा पाकळ्या लसूण घालते. आता एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालते. कांद्याचं प्रमाण जास्त घ्यायचं, त्यामुळे अख्खा मसूरला खूप छान टेस्ट येते. कांदा आपल्याला हाय टू मीडियम हीटवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा छान भाजलेला आहे. आता लागलीच आपण मसाले घालून घ्यायचे. दोन चमचा कांदा लसूण मसाला घालायचा, एक चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मसाले सर्व. अख्खा मसूर हा आपला कमी साहित्यांमध्ये होतो आणि अप्रतिम अशी चव लागते मस्तच. असं एक ते दोन मिनिट आपल्याला तेलामध्ये सर्व मसाले छान परतून घ्यायचे आहेत. तेलामध्ये सर्व मसाले आता छानपैकी मिक्स झालेले आहेत. आता आपण भिजवून घेतलेला आहे अख्खा मसूर घालायचा आहे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. अख्खा मसूर छान असा मिक्स करून झालेला आहे. आता पाणी घालायचं. छोटा एक तांब्या पाणी घातले मी इथे.
स्लो गॅसवरती आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटे अख्खा मसूर शिजवून घ्यायचा आहे. कढईवरती झाकण न ठेवता वीस मिनिटांमध्ये असा अख्खा मसूर आपला छान शिजलेला आहे. कन्सिस्टन्सी पाहू शकता, तर मस्तच असा झणझणीत झालेला आहे अख्खा मसूर आपला, छान अप्रतिम असा. आता वरून कोथिंबीर घालायची आणि छान मिक्स करून घ्यायची. अख्खा मसूर आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. Karad special Akkha Masoor recipe तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.